इथे मला सांग लग्न.
तुमच्या संग मी <laughs> कसं शक्य आहे?
काय?
हं?
काय?
मी लग्न करू, तुम्ही म्हणशाल चालू दे मा रानात म्हणशील, चाल म्हणशील तिकडे राहू म्हणशील, मग इकडं कोण ध्यान देईन?
नाही नाही, काय करू, लग्न करू, तो रानातले कणस राखू आपण, माया मळ्यातले पपाया राखू.
हं. हं. हा. तुमच्या माळ्यातलं पप्पा?
हा.
मला नाही आवडत पप्पा बिपाया, मला फणसच आवडत.
ए, मी 2 एकर लावला आहे पपायाचा बाग.
वय?
हा.
खर्च तर लय आला असं बाबूराव.
हा. हे अशी पपई. आयला लसूण लय भारी झाला भाऊ आपला आता. लसणाला भाव लय आहे. ए कांते, कांते,
काय आलंय उडायला? काय वा, काय आलंय?
तू दमच देते काय परत टाळ सारखी?
दम देते म्हणजे काय एवढे काय आलं गाग आता?
अगं तू घरात आहे की नाही म्हणलं विचारलं.
मग कुठे जाणार होते मी?
मला वाटतं कामाला गेले काय बाहेर.
हा ना, मी नाही मोकळी काम करायला.
मी आहे ना.
मग करायचे ना, काय आवाज दिला?
म्हणलं तुला भेटून जावं.
काहून भेटले नव्हते काय कवा?
नाही नाही, बाहेर जायचंय ना कामाला, त्याच्यामुळे म्हणलं विचारून जावं.
हा, मग जायचं ना, मी काय दाबून धरलं होतं काय तुम्हाला?
परत म्हणले आज ते कुठं गेला कुठं गेला.
ग बाय बाय बाय, एवढा गुणाचा नवरा पडला ना, मी शोधत बसू कुठं गेला कुठं गेलाय म्हणून.
नाही पण तुला एक सांगू का कांते, लय मोठी चूक झाली का माकून.
कायची?
तो अशी लग्न करू
याला चूक म्हणतात काय?
लय मोठी चूक झाली.
काय चूक केली तुम्ही?
मी म्हणत होतो मा आईला
काय
स्वभावाची पोर नको म्हणलं मला.
मग काय आलते आमच्या घरी?
पण माझ्या आई म्हण चांगली भाऊ घे करून म्हणत.
मग मी काय वाईट आहे का?
पण एवढं
हा, पहिला डोळे नव्हते काय?
तुला पाहिलं नुसता गाव फुटतो मला.
घाम फुटवतो म्हणे मला. वा, कोणत्या कामाला जायचंय? वा, काय होतंय?
पावत नाही मला.
काय
तो
नाही? मग डोळे झाकून बसा ना तर घरीच नाही यावा.
मग तिकडेच राहील मग मी.
कुठं राहून तर बघा ना, मग सांगा ते तुम्हाला मी तिकडच राहीन मी.
तिकडं इकडं आल्यावर लय घाम निघतोय.
हा का? बरं, आज लयच लाडात बोलायला लागले गाड्या. हा,
चालते का तू रानात?
कुठं आता रानातले काम करायचे राहिले का? वा कामाला.
रानातच करू ना काम.
काय मला नाही जमत ते रानातली काम, मला घरातले काम पडलेत. तू मग तुमचं काम आहे ते रानातली काम करायची.
पण घरात आल्यावर तू करायला लावी ती मला.
मग करायची त्याला काय होतं? काम केल्याने काय होत असतं तेव्हा?
म्हणजे रानातही करू घरातही करू का?
मग रानातली काम करावं लागतात गडी माणसाला, घरातली काम करावं लागतात. थोडेफार तर मदत करतात ना सगळे गडी माणसं.
संध्याकाळच्याला करी जाईल मदत, पण सकाळच्याला नको लावी जाऊ.
हा ना,
तुला दोन तीन टाईम लागत करायला का मला लावी ती करायला.
काय मग काय होतं केल्याने काय बारीक होता का अजून?
अगं पाय ना बा तब्येतीकडे पाय तू.
हाय असं पहिल्यापासूनच. मॅच नशीब फुटलं तुमच्या संग लग्न केलं.
काय बघून दिलं तर काय नो घरच्यांनी माया. मावळणीचं पोरगा मावळणीचं पोरगा म्हणून म्हणून गळ्यात घातलंय माया.
मी म्हणतोय, मी लोकायला म्हणतो मामाची पोर करून आणली म्हणतोय मी.
चवनाचो आत्या. मी पण म्हणते मावळणीचं पोर केलंय चव्हाणा धावाचं. विचार करतात त्या, त्यामध्ये तुझ्या संग हाईट जुळत नाही.
मग काय
एवढं एवढं दिसतो म्हणे तुझ्या पोर चालल्यावानी कड्या घेऊन काय चालत म्हणती.
मला उचलून घे ना मग.
हा ना काय निघता का मला आता तुम्ही?
उचलून मला मळ्यात नेऊन घालते का?
हा घालते ना. लाज वाटली पाहिजे थोडीफार तुम्हाला. जा व्हा व्हा रानात व्हा.
चालेल नाही ते जोडी.
व्हा ना. नशीब फुटलं माझं, जाईल मेलं मग नशीब माझं. असलं पदरात पडलंय खबुतर, एवढं एवढंच आहे. बघायला म्हणलं खाली वाकून बघावं लागत आहे त्यांच्या कभी. देवा नशीबच फुटलं.
भैया किती गोड आहे बाई. आता किती दिवस तुम्हाला सांभाळायचं? हा सारखं मला रात्रंदिवस तुमच्याकडे ध्यान द्यावं लागतंय. काय मोठाले झालेत बाई. हा तुमच्याकडे सारखं 5-5 मिनिटाला ध्यान द्यावं लागत आहे मला. कोणी येईन तोडून येईन, सारखी बसेल राहते. मस्त आहे बाई. ती काय वाढलेत, टोणीचे टोणी झालेत. तर आता याला कोणी ना तोडून नाही नेलं पाहिजे. मी ना तुम्हाला सोडून जाणारच नाही कुठं. ना आता विचार असं चालला तुमच्यासाठी काय घर जावई करू का काय? माझा जीव निघत नाही तुमच्यामधून कुठे जायला.
ए काय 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 बडबड करते?
काय नाही बाबूराव, कश काय आलेत तुम्ही?
ए पाईपलाईन लीक झाली.
वय
हा लीक काढायला चाललोय रानात.
हा
बायको म्हणे जाते एवढं पाईपलाईनच लीक काढून या म्हणून.
काढला का मग?
हा नाही नाही चाललोय काढायला.
हा का?
काढू नंतर परत तुला पाहिलं मी. हा नाही म्हटलं काजल इकडं
मी इकडेच राहते दिवसभर.
एकटेच
एकटी काय बाई, एवढं आहे ना गोळ का मला जोडी.
ये फणस.
मग
हा लय भारी झाले, लय मोठे केले आता.
मोठले याची ठेपच तशी मग.
हा हा
हा रात्रंदिवस त्याला पाणी घालीत येत.
बाय रात्रीचं कोणी येऊन तोडून नेईल बरं का.
मा डोळ्याला डोळ्या राहत नाही, निम्या रात्री चक्रा मारते मी तिकडं.
तू
हा मला जीव आहे बाई त्याच्यामध्ये, लय गोड आहे ते.
तुला भ्याव नाही वाटत का यायला येताना? हा ना माल दिसेल का एखादा फणस?
हा काय तुम्हाला बया मी काय वाटायसाठी ठेवलं बाय?
हा
हा एवढं रात्रीचा दिवस दिवसाची रात करीते मी त्याच्यासाठी, आणि तुम्हाला देऊ फुकट?
पैसे घे. हा बरोबर, फुकट नाही पैसे.
पैसे नको मला, काहीच नको, आम्हाला घरीच लागत ते.
हा ना मी काय काय मी काय म्हणतो ऐक ना, बोलू की कोण नाही, कोण नाही ना, कोणी येणार आहे का?
मी कधी कोणाला वाटत नाही. काय काय बोलायचं?
बाप येते ना
नाही नाही, दादा ते गेलेत वरच्या वाडीला.
कुठं? हा का? मग काय टेन्शनच नाही.
लग्न आहे ना तिकडं
कोणाचं?
शिरपतरावच्या पोराचं.
हा का?
तू का करते लग्न?
मी बाय आता बाबूराव तुम्हाला माहिती का, मला लग्न करायची इच्छा होती, पण मग विषय असा आहे का मला हे सोडून जाता येत नाही ना कुठं.
हा? करायची इच्छा होती?
लग्न हो.
मग लग्न भाऊ म्हणला.
आता तुम्हाला काय वाटलं बाई बाबूराव जाऊ दे बाई, तुम्ही तर ना नुसतं चावटावानी बोलत आहेत काही बी.
नाही, तू म्हणा डायरेक्ट म्हणा करायची इच्छा होती म्हणून म्हणलो.
अहो लग्न. हं.
<laughs>
मग आता कस काय करू तुम्ही सांगा बरं.
काय?
लग्न कस काय करायचं?
कर मग आई बापाला म्हणायचं.
अवघड मी म्हणन, पण माझं यायच्यातून जीव निघा ना, आता मग कस काय करू?
मग आता एका काता याच्या पाय का लग्न सोडिते काय तू?
बाई एवढं मी लहानच मोठं केलं आणि आता मी त्याला सोडून जाऊ आधुपरी कसं वाटेल?
अगं सांभाळतील तो या.
लोंबा ते पाहिले का कसे?
काय?
हंस.
हा लोक ते मग.
मोठाले चांगली.
आता तर नाही ते आहे ना.
हातात उचलणार सुद्धा नाही.
हा ना.
हा.
खाल्ले माहिती का झाले?
तुमच्या ना डोक्यावर घेतलं तरी बसायची नाही.
हम्म.
हा, त्याच्यामध्ये पावर तेवढी, एक जर खाल्लं ना तर तुमचं मनच भरीन डायरेक्ट.
हा. एक खावतं का?
खावत नाही, दोन लागत आहे, म्हणजे एक खायला दोघ जण लागत आहेत.
हा का?
हा, मस्त तेल लावायचं आणि मग कापायचं.
बरं मी काय म्हणते? ऐक ना, करते का मला सांग लग्न?
तुमच्या संग?
हा.
मी <laughs> कसं शक्य आहे?
का?
हम्म?
का?
मी लग्न करू तुम्ही म्हणशान चालू द्या मा रानात म्हणशील, चल म्हणशील तिकडे राहू म्हणशील, मग इकडे कोण ध्यान देईन?
नाही नाही, काय करू, लग्न करू, तोय रानातले फणस राखू आपण आणि माय मळ्यातले पपाया राखू.
हम्म. हा. हा. तुमच्या मळ्यातलं पपाया?
हा.
मला नाही आवडत पपाया बिपाया, मला फणसच आवडत. मी इकडेच राहते.
ए मी 2 एकर लावलाय पपायाचा बाग.
वय?
हा.
खर्च तुला आला असेल बाबूराव.
हे अशी पपई, हे अशी पपई.
हा, मा फणस एवढी आहे का?
अशी लांबकुळी राहते ती.
हा का?
पण तो ते असं झालं जाडावानी.
गावठी आहे का हायब्रिड आहे?
नाही नाही, हायब्रिडच लावलंय.
हा, भाव नाही राहत त्याला एवढा.
ओ लय भाऊ आहे आता या पुढच्या महिन्यात पाय कसे येतील.
हा का?
हा.
तुम्हाला अचानक असं का वाटलं की आपण काजल संगच करावं म्हणून?
काय झालं माहिती का मा, तुला तर माहिती मला लग्न होईल बरोबर ना?
हम्म.
मामाची पोर करेल.
हा तेच म्हणलं ती म्हैस.
<laughs> म्हणे बर बर बर, काय घाबरू का बरं ती का येईल ऐकायला.
<laughs> सॉरी बर का, राग नका येऊ. <laughs> म्हणजे तुम्हाला कशी का आवडली?
काय झालं?
लोलरचा लोलर आहे ना तो.
काय झालं काय झालं तुला सांगू का?
हम्म.
ती ना मामाची पोर आहे आणि माझ्या आईनं शब्द द्यायला आता भाऊ करेल तर तुझीच पोर करेल म्हणा.
हा. हा ना.
आणि सांग आता तो का जोडा आहे रे मला. अरे तिच्याजवळ जावा तर लगेच लांबूनच घाम निघतो बाहेर.
म्हणजे?
हा नुसती भीती वाटत मला तिच्याजवळ गेलं का.
पाहिलं पाहिलं ना का हो?
हम्म.
एवढं डंपरचं डंपर. हा
बाबा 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 ती मला बस म्हणलं लागलं बस खाली.
जीवत जात असेल तुमचा.
ये दंड असा, ये पाय अशी.
हा ना. खायला लय लागत असेल बाई.
नाही खाय ना का जाय ना, पण ते शरीर पाहून मला बी वाटत.
कसं मग आता तुम्ही तेव्हा नाही म्हणायचं ना बाई, जरी आई बाप म्हणले तर तुम्हाला काही कळत नव्हतं का?
मला आहे ना,
तुम्ही काय लहान लेकरू होते का दूध पित बच्च?
अगं तेव्हा आई बापाच्या पुढे जाता येत नव्हतं काय जेल.
बरोबर आहे की नाही?
ते आहे म्हणा, पण नाही हो, ते म्हणता ना आपल्या मनाला आवडेल तेच करावा.
बरं ये बाय, नसेल लग्न करायचं ना तर आपण इकडे रानातच राहतो. तुम्ही पण राखण राह, मी इकडे पपाय राखण राहतो.
बाबा मी दिवसभर तुमच्याकडे राहीन पण रातची इडच राहीन.
हा. हा चालेल मग रात.
कारण कसं आहे दिवसभर आहे ना लोक घाबरत तिड यायला.
हा हा हा.
हा पण मग रात्रीच आहे ना नेमकं डावसाची.
मग मी येईल तुला जोडी रातची. मी येईल जोडी.
पाहिला आणि तुमचं कोण राखेल मग?
हा, तोल राखायला. अजून आहे ना मा पप्पा यायला ना, पप्पा यायचे.
होय अजून कोणता टाइम आहे मग राखायला?
हा. हा अजून 2-1 महिने बाकी आहे त्याला, तोपर्यंत तवाल राखू ना.
मग हा बरोबर आहे तुमचं, मला राखणदार जोडी होईन मग.
हा हा चालते का तू बाहेर पप्पायचा बाग पाहायला?
पण बाबूराव मी काय म्हणते ऐका ना, ते पाहते पण मग तुम्ही बाई तुमच्या बायकोकडे राहशान आणि मला अर्ध्यातच सोडून द्याशान.
नाही बायको काल जाईल सकाळी फक्त आंघोळ पांघोळीला मी सांगेल पप्पायचं राखण करतोय आपल्या.
मला स्वयंपाक पाणी काही येत नाही बरं का, मी आधीच सांगते.
नाही आपण रेडीमेड आणून खाऊ.
आणशान ना माझ्यासाठी?
हा मग
मला मलाई बर्फी, गुलाबजामुन असं खायला लागत, ते तर लयच आवडत.
हा. हा. चोकोबार, Lollipop,
Lollipop, chicken lollipop, हा ते तर लयच आवडत.
chicken lollipop का? हा मग तुला काय टेन्शन, दोन पप्पाय वापरल्या का आलं तुला चिकन आणि लॉलीपॉप आणि ते.
हा आणि मी काय म्हणते तुम्हाला माहितीये का, सगळ्यात जास्त मला फळांमध्ये केळं लय आवडत.
हा हा
तुम्ही केळाचा बाग लावशान का?
हा, बरं आता काय करतो, लगेच महिन्यामध्ये लगेच केळीचं रोप बोलितो.
हा मग 100% मी लग्न करेन तुमच्या संग.
हा 1 एकर केळच लावू देतो, मग किती केळं खाय तू.
<laughs> आणि तुम्ही मला जीव लावशाल ना नक्की?
हा, मग पाहिलं काय नाही नाही नाही
का बरं का अर्ध्यात गर्दी करून सोडून जाऊ नका बरं का. तू एवढं एक दात बसून घ्या बाई, मला पाहिल्यावर लय कसतरी होतं बाई.
नाही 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 मी नाही बसवणार नाही.
हा
तो दाताची बावली लई शहाण आहे ग. नाही
मग मला ते कसं होईल पप्पी घ्यायची वेळेस.
काय नाही त्याला काय नाही होत, फाटीत जाईल अहो. दे पप्पी दे.
पप्पी बाई ते दाताच्या बेगीचं लय कसतरी होतं बाई मला.
हा? बरं मी काय चल तुला पप्पाची बाग दाखव मला चल.
लगेच दाखवते बाई लगेच.
आणि मग हा आता तोल फरच पाहिलं की नाही मी? आणि चाल बघ.
हा चल, नजर नका लावू मा माणसाला, गोजीरवाणी बाई ते.
हा चल. हा बरं थांब, मला पाईप घेऊ दे मला.
हा कायला?
पाईप तिला नाही का लिकेज काढायचे मला.
हा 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 तुमच्या बायकून पाहिलं काय म्हणणार नाही ना?
हा नाही नाही चल चल.
इकडून वय.
हा ये बघ, हा बाग पाय आपल्या पप्पायचा.
हा मग याला पपाया कधी येते ना आता?
अगं अजून 2 महिन्यांनी ती अजून बारीकले झाड आहे. हा
आणि हे मध्ये काय लावलं तुम्ही?
अगं सोयाबीन पेरली, डबल पीक बरं आहे ना. आता मी कसं डबल बायको करणार आहे तसंच मग आता.
हा ते काय असू द्या, पण माझ्या पपई आली पाहिजे.
अरे तू किती काय ग पपाया.
हे सोयाबीन मी बी नको, ते चिकट माल राहतो आपल्याला नाही आवडत.
बरं ये ना मा बायकोला सोयाबीन.
काय? हा
हा
तू नाही लग्न झालं तर मा तरी बघ राव काहीतरी, मला पोरगी बघ ना राव.
तर मला काय लय बघून बघून भेटलीच नाही, तुला तरी बघा तुम्ही एखाद्या आता.
बघ राव, आता किती दिवस असंच थांबू?
माहित गेलंय आयुष्य असं, पण तुला बघा तुम्ही.
मग नको जाऊन देऊ बाबा, तरुण आहे तवरच बघ, नाही तर तुझ्यासारखाच दिवस मग हातानेच भाकरी थापावं लागते.
नाही नाही बघा तू तो नाही, तो यासाठी प्रयत्न करतोच मी.
हा अय मामा, बाबराव आहे काय तो?
हा बाबूराव आहे, पण बाबूरावची बायको तर भली जाडजूड आहे, तिथं जरा काय नेमकं.
हा राव, वेगळीच दिसते कोणतरी, जवळ जाऊन बघू चल.
हा चल बरं, बघू आपण.
का का तूच मग तू ठरव ना कधी करायचं.
कधी करायचं मग? तुम्ही सांगा ना.
आपण आहे ना 2-4 दिवस लगेच तारीख काढू, लगेच लग्न करून टाकू. हा
आणि तुमची ती म्हैस
अ बाबराव, हायला तुमची मजा आहे बा.
का काचे काचे हा बाग लावला ना.
आ पपईचा बाग लावलाय. हा
हा पाणी द्यायला आलतो.
यायला लयच कुजबुज आहे बाई.
ये हे का दिलंय ना इकडं तिथं मळा आहे का इकडे?
ते ओळखलंय मी, पण गळ्यात हात टाकून काय चाललंय बा गुलू गुलू?
हा नाही नाही काही नाही, तिला म्हणलं चल बाल पप्पायचा बाग पाहायला.
तुला काय करायचं रे बाबा?
बघितलं मामा, डांगार झालाय तरी त्याला डबल बायको भेटते, पण आपल्याला आपण मोकळेच.
हा
मा
तुम्ही असेच आहे.
बाबूराव एवढं आम्हाला जळता जळाना एक भेटाना, तुला तर दोन दोन
हा काय राहते माहिती का, नशिबाची बाग राहते.
खरंय खरंय.
तुम्ही नशिबाला नशीब घसू ना कोणाच्या, माझ्या नशिबाने मला भेटत आहे.
हम्म खरंय खरंय.
आपलं नशीब.
तुम्ही काय जळत येत?
हा
आम्ही काय जाळवा बाबा, नाही का?
मग
हा मला तर
हा बाबराव, कधी करताय मग दुसरं लग्न?
हा करू 2-4 दिवसांनी
बर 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 करा मग. आम्ही बी येऊ जेवायला तुमच्या लग्नात.
नाही नाही, आम्ही गाव जेवण नाही देणार.
आम्हाला सांगा
आम्ही ना असंच करणार आहे रजिस्टर.
दोघातच
हा,
बघा
अहो आता डबल बायको भेटते, उलट डबल आनंदाने जेवायला दिलं पाहिजे.
नाही नाही आम्हाला एवढा हाजी गाजी नाही करायचं.
आम्ही माळ टाकून घेणार आहे. हा.
हा, बर बर करा मग आता काय.
भाषा
हा आम्ही होय, आता आमचे नाही लग्न, आम्हाला नाही बायका, आता रानात काम केल्याशिवाय काय पर्याय नाही का?
तुम्ही कुठं आलते? हा मग तुम्ही रानातच येणार का ते?
हा
त्याला गावाला सोडिले.
चाललो दाऱ्याला,
हो ना? हा जा जा.
हम्म
दाऱ्याला चाललो तर नाही भाषाला एक पोरगी बघू म्हणलं तिकडं.
हा काय आता आमचं नशीब नाही.
हा का रानातले भेटायचे बरं का, रानात राणा राणा निंडायचं.
अनुभव
हा
रानात भेटा त्या,
हा हा
अनुभव अनुभव.
तुम्हाला रानातच भेटलं का? हा
बर बर येऊ का मग, चालू द्या तुमचं नाही का,
या या. हा
हा
कशाला तुम्हाला डिस्टर्ब.
हा या या.
हम्म.
भैया
खाली पपाया पा, पपाया पाय देशाल.
हा.
आज उगल्या नाही ना बाबूराव.
या काय केवडल्या या
म्हणजे ते येणे झाले ना, अजून आले नाही ना त्याला पप्पाया.
पपई झाडाला मग पाय जर दिला चव्हाणदार नाही का?
असं जास्त जीव नाही घालू, नाही तर लोक दाबून पाहत्या.
नाही बाई मला जीव त्याच्यावर माहिती पपाय हो.
हा माफांसा सारखंच आहे ना.
हा तो परेश पाहिलं केवडलंय.
बरं मी काय म्हणते, मी माफानच पाहून येऊ का?
हा चालते का? चल दोघे जाऊ चल.
हं? हं, चला.
हा चल चल.
कोण आहे काय करीन ना, लक्ष द्यावं लागत आहे.
हा चल.
हे कवाचा गेलाय हा माणूस? हा रानात याईना.
वहिनी, लग्नाला चालल्या का काय?
काय हो? लग्नाला? आणि कुणाच्या?
तुमच्या नवऱ्याचे.
आणला काय बोलताय भाऊजी, तुमच्या जिभेला हाडबीड आहे का नाही काही? आ रानात गेलाय माया नवरा, बिचारा काम करतोय, कष्ट करतोय, आणि तुम्ही माया नवऱ्याचं लग्न लावून द्या, त्याला मीच झेपान आणि ते आता दुसरं लग्न करीन का?
बघा आता आमच्या जिभेला हाड नाही, नाही का?
म्हणजे आम्ही डोळ्याने बघितलं ते काही खोटं आहे का होय?
मग काय बघितलं?
काय बघितलं तुम्ही डोळ्याने? काही नका माया नवऱ्याविषयी ना काही पण नका असे उराडपुक्या करू.
तुम्ही ना जेव्हा तुमच्या डोळ्याने बघता ना तेव्हा तुम्हाला विश्वास येईल.
तेव्हा लक्षात येईल.
हो का? माया नवरा तसं नाहीच आहे. मला बघायची काही गरज नाही.
अहो त्या पपईच्या बागात काजलच्या गळ्यात हात घालून असा गुलू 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 गप्पा हाणीत होता.
मला तसलं काही सांगू नका, मला पटत नाही.
भाषाबा
कोणाचा विश्वास आपल्या विश्वासच ठेवीत नाही बा कोणी.
भाषाबा समक्ष त्या वहिनीला दाखवल्याशिवाय नाही लक्षात येणार.
हा बरोबर आहे, बरोबर आहे मामा.
ते आता कुठं असणार आहेत?
बापरे माणसं
वहिनी तुम्ही ना चला,
चला
कुठं
तुमचा नवरा दाखवतो ना कोणासोबत गुलू गुलू करतोय ते, मग तुम्हाला
तुम्हाला दाखवतो.
काही नका सांगू भाऊजी, मा नवरा तिकडे पपईच्या रानात कष्ट करतोय.
पटन.
आ
काय कष्ट करतोय ते तुम्हाला तुमच्या नजरेने दिसणारच आहे. फक्त तुम्ही चला, मग तुम्हाला कळल.
मग मी चालले जे पपईच्या रानात, चला.
चला, स्वतः डोळ्यांनी दाखवल्याशिवाय नाही दिसणार.
चला.
मी काय म्हणते, हे तुमच्या दाढीचे केस ढवळे होऊ लागले ना.
काय? हा ते काढून टाकेल ना. नाही नाही, रोज करी जाईल गाडी मी, तू नको टेन्शन घेऊ.
हा, आणि टोपी नाही, टोपी नाही, अशीच घाला,
हा, काढून टाकू का? हा <laughs> मला अशीच आवडती.
अशी एक नंबर दिसत आहेत बाई त्याच्यात.
बरं मी काय ऐक ना, आपल्या लग्नाला ना मेनू काय ठेवायचं? मेनू जेवण मस्त गुलाबजाम ठेवू का?
जे जिलेबी ठेव ना, जिलेबी.
गुलाबजाम, जिलेबी तुला आवडते की जास्त?
मला बर्फी लय आवडते मला.
अरे वा, मग बरं ठेवू.
हा ना.
हा तुला आवडतात ना शेंगोळे?
काय होय, तुमच्या बायकोला आवडते?
माझ्या बायकोला आवडतात.
करंटीची माझी चॉईस सारखीच आहे काय मग?
<laughs> हा.
हा बरोबर. हा, तिला तुम्ही आवडत आणि मला तुम्ही आवडायला लागले.
हो ना,
म्हणजे आत्ता लागले मला आवडायला, पहिले नव्हते आवडत बाई.
का बरं?
म्हणजे पहिले मी कधी तुमच्यावर त्या नजरेने पाहिलंच नाही ना.
हा ना, मी पाहत होतो पण तू माग लक्ष देत नव्हती.
पण आता जसं तुम्ही मला लग्नाला मागणी टाकली ना, तसा माझा जीव अडकत अडकतच जाऊ राहिला
हा हा ना,
अगं ए झिप्पड तोंडे, लाज वाटते का गे?
तुमच्यामध्ये. अय बाई!
ए माया नवऱ्यापाशी बस. उठ उठ उठ.
हाय का? ऐ, मा वावरात येऊन तेवढं मायावाला
ए माया तोया वावर तिकडे पेटेव, माया नवऱ्याला घेऊन काय बसली गे ए झिपरे?
तो नवरा आता मा नवरा आहे.
हा भट्टा का भवानी, लाज नाही वाटत आता? ए माणसा तुला लाज नाही वाटत का?
काय काय झालं?
आ खुशाल इथं चांगली बायको सोडून दिली आणि तिकडे लोकांच्या बायांच्या मागे हिंडतो.
लोकांच्या बाया, मी अजून कोणाची बाई नाही आत्ता म्हणणार त्यांची.
हा
अगं
अगो बाय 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 बाय, अरे काय इथं जाळधूर टाकाय आमच्या घरात. आता तुम्ही पपईच्या रानात राखण गेलते ना,
मी काय
हा हॅलो,
इकडे दुसऱ्या पपाया राखीता काय?
पप्पा नाही, मा फणस राखू राहिले ते.
हा का?
हा
इथे पंच पाहायला आलतो.
हा का? पाहिले का मग?
अरे काय पाहिजे का वाढली पाय
अहो लाज वाटते का तुम्हाला? खुशाल म्हणता लग्न करायची तुम्ही?
कोण कवा?
मी ऐकलं नाही का माझ्या कानाने?
नाही नाही, छे छे, एवढी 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 बायको असताना मी काला बायको करू?
हा मग काय गुलू गुलू गप्पा करत होती सगळं?
काय
नाही काय गुलू गुलू करत होते?
म्हणजे?
हा?
गुलू गुलू काऊन करते होते ती सांग.
अगं काय झालं, ती एकटी बसून फासल राखण आणि मला पाईप लागत होता.
हा. हा.
ती आपली पाईपलाईन पपईच्या रानात नाही का?
हा.
ए बाबूराव, हा काय मागाशी त्याला गुलू गुलू करीत होता मला.
का?
मला म्हणे लग्न करायचं मला तुझ्या संग आणि असं करायचं आणि तसं करायचं.
अहो माय कधी एक फटका खाऊन घेत नाही, ती तिकून धपा धपा आणि ती हा
इकडं पाय
हा ना, हा ना, हा ना.
लाज वाटते का तुम्हाला?
माझ्याकडं. मला काय म्हणे शेंगुळे करायचे म्हणे आपल्या लग्नामध्ये.
शेंगुळे लग्नात?
शेंगोळे तू करत नाही का?
हा का?
मला आवडत आहे ना.
हा ना, मग आता तिच्या हातचे खायचे काय?
तिला तेच सांगितलं, माय बायको रोज मला शेंगोळे खाऊ घालते.
हा का, असं सांगितलं काय?
आणि मला काय म्हणे पपईचं वावर तुझ्या नावावर करून देणार म्हणे,
तू
अगो bye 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 bye,
papaya तिचा तो म्हणे, सोयाबीन तिला म्हणे.
हा मग
इथवर गेला काय पार तुमचं पपईच्या रानाव नाव कराय पोथर.
नाही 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 नाही, हिला काय म्हणलं मी?
वहिनी, त्याचे ना फणस आणा फणस, तेव्हा असा जागेवर येईन. हा.
तीच मोठ्या पंचावानी ती काय आणणार आहे?
ए चिचुंद्रे आणि तोंडाचे, गप बस अगं गप बस.
बट्टक बाबा नाही का
अगं
का म्हणून लोकांच्या संसारात ढवळा ढवळ करतीस?
खेकडावान थोबाडाचे.
तुम्ही गप बसा, कांत्या कांत्या अजिबात करू नका मला.
कांती ऐक, मी पपईच्या रानात होतो आणि इड फणस राखीत होती.
हा का?
हा
हा
तुम्ही पपाया राखत होते ते फणस राखत होते, मग तुम्ही तिकून इकडे कसं काय आले पपाईच्या
आपल्या
तू काय फक्त
रानातून?
जवळच राहणे ना गे.
आय तू काय फक्त माय पप्पी घ्यायला आला होता काय मग?
हा वय.
कधी?
पप्पी?
हा माय पप्पी घेतली या ना आणि मला म्हणतो लग्न करायचं. हा
अहो लाज बीज काय हाय का नाही तुम्हाला? का सोडली काय?
हा, एवढी धडधाकट बायको असून
हा
इकडं पाय माझ्याकडे, तू लग्न करायचं का नाही माझ्या संग? करायचं का नाही?
लग्न करायचं तुम्हाला ती संग करायचं का?
हा हा लाज वाटते तुला?
करायचं का नाही?
एवढी धडधाकट, एवढी चांगली चुंगली बायको असून खुशाल दुसऱ्या बायकडे ध्यान देतो.
अय थांब
बघा बघा लोकांना कळत आहे मी चांगली म्हणून.
हा हा ना वहिनी, वहिनी हा ना याला.
ए अरे तू कुठून आलाय?
हा कुठं आला तू? होई ना असं इकडे वहिनी, असा रेमटून काढा याचे असे फणस आणा का परत दुसऱ्या बायाकडे लक्ष नाही गेलं पाहिजे.
ए बाबा तू इकडे बाहेर जरसा.
तुला कळत नाही याचं लग्न झालेलं असून याच्यासोबत काय करते तू? इकडे ये, अलीकडे अलीकडे, त्या जवळ सुद्धा उभं राहू नको, त्या सावलीत सुद्धा उभं राहू नको तू.
ते मी माझं पाहिन, मला काय करायचं, तू गा बस.
हा अवलाद सोडली काय?
हा
आ
तुला करायचं का नाही बाबूराव माझ्या संग लग्न ते सांग मला.
तुला ए बाई माझ्या नवऱ्या संग नीट बोल, तुला फिला म्हणू नको, मी आतापर्यंत तुला म्हणले नाही.
शांत बस.
ये बघ.
हा ते तुझा प्रश्न काय?
तुला मी काय म्हणलं होतं माहिती का? तू मळ्यात आणि ती गावात,
काय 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 काय?
हा
म्हणजे ती फणस राखायला राहते ना, आणि मी पपाईच राखा करायला येतो.
हा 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 मग काय आला?
म्हणलं दिवसात वाकत सध्या काय तिच्याकडं घरी जेवायला.
काय आला? काय गरज आहे तिची इथं जेवाय जायची?
वहिनी असा हाना ना परत दुसऱ्या बाईकडे पाहिलं नाही पाहिजे.
तुम्ही गप्पा भाऊजी
तुम्ही त्याचा काय विचार करता? तुम्ही आमचा विचार करा नाही का?
म्हणजे मग काय करू?
अहो, बिना लग्नाचे आम्ही, ते लग्न झालेल्या माणसाकडे काय लक्ष देता? तुम्हाला कळायला पाहिजे ना काही.
त्याच्याकडे पप्पाया आहे, पप्पाया तुझ्याकडे आहे का काही?
द्राक्षाची बाग आहे, केळीची बाग आहे.
अहो त्याला द्राक्ष नाही द्राक्ष म्हणतात.
तेच तेच, हा केळीची बाग आहे.
हा तेच द्राक्षे पेरू.
केळी बाय ए बाया मला लय केळी आवडते.
मग
आहे का तुझ्याकडे केळ?
या म्हातारपणात काय याच्याकडे?
हा
घ्या पलटली ती बाया, चला वा घरी, वा घरी, वा घरी.
मलाच नाही करायचं संग लगीन वय तिकडं. कधी करायचं मग आपण?
चल.
तुम्ही म्हणता ना तवा.
आणि मी काय म्हणते, माझ्या फणस सांभाळशाल ना?
हा अहो सगळं सांभाळायला तयार आहे मी. मामा तुझ्या चेन्नई मला पोरगी बघणं झालं, जागे पोरगी पटली.
हा.
कधी करायचं आपलं लग्न?
तुम्ही जेवढं मग फणसाला जीव लावशाल ना तेवढं प्रेम वाढल आणि मग आपण लगेच करू.
काळजीच करू नका.
भाषा मी जातो. पुढे जातो ये.
हा जा. जा जा.
हा.
चला मग आता तिकडे फणसावर लक्ष देऊ.
चालेल चालेल.
पाठीमागून.
हा चाल.